तुमच्या युक्ती आम्हाला समजत नाही कसं तुम्हाला वाटतं? आज इतके वेळा आमचा मुक्काम झाला या गावात. आम्ही दिसतात, लोक कड्या कुलपात लपून बसतात का?
नाही, हा आपला गैरसमज आहे. म्हणजे आपला मान राखून अदबीनं त्यात राहतात.
काय मंगळवेढ्याच्या बायका म्हणजे इंद्राच्या अप्सरा वाटतं. जाधव, त्या नायकिणीला सांगा समक्ष ठाणेदार साहेब आमच्या सह दाखल होतील.
अहो पण पण
बरं, एक कसूर झाली तर अंधार कोठडी दिसेल म्हणावं.
नायकिणीच्या घरी?
बाई जिंकल पारडा.